माऊली रामकृष्ण हरी. आजकाल बघा वेगवेगळे रुग्ण पाहायला मिळतात आणि हे वेगवेगळे रुग्ण वेगवेगळ्या समस्या घेऊन आमच्यासमोर बसलेले असतात. तर या समस्या खूप त्रासदायक असतात काही रुग्णांच्या बाबतीत. आता बरीच लोकं आम्हाला असं विचारतात, पांढरं कावीळ हेपेटायटिस बी यावरती काय उपाय तुम्ही सांगू शकाल का, किंवा हेपेटायटिस बी पांढरं कावीळ हा आजार हा आयुर्वेदीय औषधी उपचारांनी बरा होतो का? तर त्या संदर्भात काही गोष्टी तुम्हाला मी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो. हेपॅटायटिस बी म्हणजे आजकाल बघा हेपॅटायटिस बीचे जे काही म्हणजे जीवाणू असतात त्याचे वेगवेगळे प्रकारसुद्धा पडत असतात. B one, B two, B three, B four अगदी बी नाईनपर्यंत त्याचे सर्च केलेलं आहे. त्याची कारणं वेगवेगळी असतात. आता कारणं वेगळी म्हणजे कशी असतात, हेपॅटायटिस बीचं संकर म्हणजे हेपॅटायटिस बी झालेल्या व्यक्तीने दुसऱ्या माणसाला जर रक्त दिलं तर त्याच्यापासून संसर्ग व्हायची शक्यताही जास्त असते, हे कारण सांगितलं जातं. वेगवेगळी कारणं असतात, म्हणजे दूषित खानपान दूषित खानपान म्हणजे खाण्यापिण्याच्या जे काही चुकीच्या सवयी आजकाल जनमानसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रूढ झालेल्या आहेत किंवा रुजू होत आहेत, त्या चुकीच्या आहेत. आपल्याकडे बघा असं सांगितलं जातं की शक्यतो उघड्यावरचं पदार्थ खाऊ नयेत. साधे सोपे उपाय म्हणजे जुन्या लोकांनी सांगितलेलं असतं आपल्याला की उघड्यावरचे पदार्थ त्यामध्ये माशा बसलेल्या असतात किंवा वेगवेगळे असे धूळ बसलेले असते, धूर बसलेले म्हणजे खूप जत्रेमध्ये तुम्ही बघितलं असेल बघा, जत्रेत गेल्यानंतर बघा असं माती बसते त्याच्यावरती, माशा बसलेल्या असतात, खरकटं म्हणजे असं सगळं विचित्र असतं, बघण्यासारखं दृश्य नसतं. तर तुम्ही माझी सर्व लोकांना अशी विनंती आहे की तुम्ही हायजेनिक थोडंसं राहिलंच पाहिजे. म्हणजे व रस्त्याने जाताना तुम्ही जर धूळ धूर माशा असे जर बसलेले जर तुम्ही जर खात असाल वेगवेगळे खाद्यपदार्थ, तर ते तुम्ही टाळावेत. मग टाळले तर असे वेगवेगळे जे काय आजार आजकाल बऱ्याच लोकांना होत असतात, त्या आजार ह्या यास प्रतिबंध हा नक्कीच मिळतो. कारण त्याच्यापासूनच तुम्हाला अमिबियासिस म्हणा, डायरिया म्हणा, उलट्या, जुलाब, कॉलरा यासारखे जे काही त्रास आजकाल बऱ्याच लोकांना होत असतो तो खानपानामुळे होत असतो. म्हणजे रस्त्यावरचं खानपान किंवा आता बघा आता गरमीचे दिवस आहेत, गरमीच्या दिवसामध्ये उसाचा रस प्यायची आपल्याकडे पद्धत आहे. जर तो बर्फ जर चांगल्या क्वालिटीचा नसेल, तो बर्फ जर तो औद्योगिक कामासाठी वापरला गेला असेल, म्हणजे तो खानाचा बर्फ नसेल आणि तो औद्योगिक कारणासाठी म्हणजे इंडस्ट्रियल लेवलला जर बर्फ वापरला असेल आणि तो जर बर्फ आपल्या खाण्यामध्ये आला किंवा जर दूषित बर्फ आला, बघा बर्फाचे वरचे जे काही गोंदपाट असतं ते गोंदपाट खूप खराब झालेलं असतं, तुम्ही बघू शकता, पाहू शकता. तर थोडंसं हायजेनिक थोडंसं राहिलंच पाहिजे. Hepatitis A, hepatitis C, hepatitis B याचा विचार करताना बऱ्याच गोष्टी पाहाव्या लागतात. तर असं पाय सांगितलं जातं किंवा असं पा दिसून पण येतं की पन्नास टक्के हेपॅटायटिस बी झाला असेल तर ते पा पाच सहा महिन्यानंतर किंवा किमान वर्षभरानंतर त्याचं पॉझिटिव्ह तर निगेटिव्हसुद्धा होत असतं. परंतु जर हा आजार हा कालावधी एक आठ ते दहा वर्ष राहिला तर मग लिव्हर सिरोसिस किंवा कॅन्सरचा प्रकार हा होण्याची दाट शक्यता असतो. म्हणजे पांढरा कावीळची लक्षणं दिसत असतात. मग तो आजार झाल्यानंतर जे काही लक्षणं असतात ते म्हणजे भयावह असा जो काही एड्स आजार आहे त्या एड्स आजारापेक्षाही भयानक अशी लक्षणं दिसून येतात. तर ह्या गोष्टी असतात. तर ह्या गोष्टीचा विचार आपण खूप करणं गरजेचं असतं. मी सांगण्याचा उद्देश असा की हेपॅटायटिस बीवरती काय उपचार आहेत का, तर यावरती आयुर्वेदीय उपचार पद्धती खूप छान पद्धतीने लागू पडत असते. फक्त तो विचार करत असताना दोष कुठले वाढलेले आहेत, त्याचं वय किती आहे, स्त्री आहे का पुरुष आहे, त्याची इम्युनिटी पॉवर कशा पद्धतीने आहे, किंवा बाकीचं त्याचं जे काय अवयव असतात म्हणजे लिव्हर म्हणा किंवा किडनी म्हणा, त्यांचं काय त्यांच्या अडचणी आहेत का, त्या अनुषंगाने ट्रीटमेंट ही घ्यावी लागते. त्याच्यावरती दोन औषधं हे खूप छान पद्धतीने काम करत असतात. म्हणजे पांढऱ्या कावीळवरती या दोन औषधांचा वापर बरेच वैद्य लोक करतात आणि याचा वापर छान पद्धतीने होत असतो. आयुर्वेदामध्ये हे ही दोन औषधं म्हणजे समस्त लिव्हर विकारावरती अत्यंत उपयुक्त अशी औषधं आहेत असं आनंदाने म्हणावं लागेल किंवा असं आवडीनं किंवा असं उत्साहाने म्हणावं लागेल, कारण या औषधांचा फायदा खूप छान पद्धतीने होत असतो. एक आरोग्यवर्धिनी वटी नावाची एक गोळी आहे, आरोग्यवर्धिनी वटी किंवा आरोग्यवर्धिनी रस असंही त्यास म्हणतात. त्याच्यामध्ये कुटकी नावाचं जे काही औषध आहे हे पित्त विरेचनाचं काम करत असतं. कुटकी तुम्ही बघितलं असेल किंवा ऐकलं असेल कुटकी नावाची वरती, तर पित्त विरेचनाचं काम छान पद्धतीने काम करत असतं. लिव्हरवरती छान पद्धतीने हे गोळी काम करत असते आणि ही छान पद्धतीने गोळी काम करत असल्यामुळं आरोग्यवर्धिनी वटी किंवा आरोग्यवर्धिनी रस साधारणतः म्हणजे एक डोस असतो बघा. आता बघा आपल्याकडे अशी एक डोसाची संकल्पना असते की पॅरासिटामॉल वास एक पाचशे मिलीग्रॅमची गोळी किंवा एक सहाशे पन्नास म्हणजे किती डोस द्यायचा, तर जनरली जनरली म्हणजे त्याचा थोडा डोस कमी जास्त होऊ शकतो. आरोग्यवर्धिनी वटी तीन गोळी सकाळी संध्याकाळी किंवा सकाळ दुपार संध्याकाळ त्यांच्या लक्षणानुसार जर तुम्ही दिली तर लिव्हरचे बरेचसे त्रास हे कमी होऊन जातात. तर हा एक प्रकार आपण म्हणजे ही या गोळीची महती म्हणजे सांगितलेली आहे. एक कुमारी आसव नावाचं एक औषध, कुमारी आसवचे प्रकार पडतात, नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन. कुमारी आसव नंबर एक हे औषध दोन चमचे औषध दोन चमचे कोमट पाणी किंवा तीन चमचे औषध तीन चमचे कोमट पाणी किंवा चार चमचे औषध चार चमचे कोमट पाणी दुपार रात्री अशा पद्धतीने जर तुम्ही जर घेतलात म्हणजे तुमच्या रुग्णाच्या कंडिशननुसार, त्याच्या आजार झालेले त्यानुसार, आणि एकदम दोनच औषधं जरी दिली तरीसुद्धा बऱ्याचशा त्रासामध्ये म्हणजे लिव्हरच्या वेगवेगळ्या त्रासामध्ये याचा वापर हा करून घ्यावा असा आहे. आणि खर्च काय खूप नाही आहे. म्हणजे आरोग्यवर्धिनी वटी आणि कुमारी आसव ही दोन औषधं तुम्ही तुमच्या वैद्यांच्या सल्ल्यानं त्याचा डोस ठरवायचा आणि त्यांनी सांगितलेले काही पथ्यपाणी मात्र अवश्य पाळायचे. पथ्यपाणी पाळल्यानंतर या पांढऱ्या कावीळवरती छान पद्धतीने फायदा झालेला आहे आणि पांढरे कावीळ रिपोर्ट पॉझिटिव्हचे निगेटिव्हसुद्धा आलेले आहेत. म्हणजे हेपॅटायटिस बीचे जे काही संक्रमण असतं या संक्रमणापासून तुम्हाला जर बचाव करायचा असेल तर तुम्ही बाहेरच्या रस्त्यावरचं खाताना जरासा विचार केलाच पाहिजे. दूषित खाद्यपदार्थ खाऊ नयेत. दूषित खाद्यपदार्थ खाल्ल्यामुळे वेगवेगळे त्रास हे होतात. या गोष्टी सर्व लोकांना माहिती आहेत, परंतु सांगावं लागतं सांगावं लागतं ह्या गोष्टी. तर या गोष्टी असतात बघा. म्हणजे आजकाल वेगवेगळे आजार हे होऊ घातलेले आहेत. आता बरेच लोक असे म्हणतात की एच आय व्हीग्रस्त जे काही रुग्ण असतात, बांधव असतात, तर त्यांच्यासाठी सी डी फोर काउंट वगैरे चेक केला जातो, मग अडचण होते. मग अशा लोकांसाठी काही घरगुती उपाय तुम्ही सांगू शकाल का, असेही प्रश्न मला बरेच लोक विचारत असतात. तर त्यांच्यासाठी मी एक घरगुती उपाय त्या पांढरा कावळीच्या अनुषंगाने जर सांगतच आहे, त्या अनुषंगाने मी एक उपायसुद्धा सांगत आहे. एच आय व्हीग्रस्त लोकांसाठी हा उपाय रामबाण ठरणारा आहे. तर हे दोन उपाय आहेत, म्हणजे एक दुसरा पण उपाय सांगूनच टाकतो. तर काय करायचं अशा लोकांसाठी, म्हणजे एच आय व्हीग्रस्त किंवा एड्सग्रस्त जे काही रुग्ण आहेत, जे बांधव आहेत, ज्या माता आहेत, काय भगिनी आहेत, तर त्यांना म्हणजे आजकाल खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे थोडंसं प्रमाण कमी झालेलं आहे, तरीसुद्धा ज्यांना हा त्रास होत आहे त्या त्यांच्यासाठी तुळशीच्या पानं त्यांना सकाळी एक चार ते पाच आणि संध्याकाळी चार ते पाच चावून चावून खायला अवश्य द्याव्या द्या द्या त्यांना त्याचा फायदा हा शंभर टक्के होणार आहे. पावसाळामध्ये विशेषतः म्हणजे पाऊस उगवल्यानंतर वडाच्या पारंब्या वडा वडा वडाच्या पारंब्यापासून एक वडा वटपारंबी तेल किंवा वटजटादी तेल तयार करण्याची आमच्याकडे पद्धत आहे. या पारंब्याचा काढा जर तुम्ही अशा रुग्णांना देताय, या पारंब्याचा काढा, तर काढा काढा कसा करायचा तुम्हाला सांगतो. पारंब्या घ्यायच्या साधारण बघा, वडाच्या जे काही पारंब्या असतात खाली अशा अशा कोवळ्या कोवळ्या पारंब्या असतात, कोवळ्या पारंब्या घ्यायच्या, थोड्याशा कट करायच्या, थोड्याशा अशा एवढ्या घ्यायच्या पारंब्या, एक पाण्यात चांगल्या भिजत ठेवायच्या, उकळवायच्या, एकाचा अर्धा कप करायचा. हा सकाळ संध्याकाळ जर तुम्ही घेताय तर तुम्हाला एच I व्हीग्रस्त रुग्णांसाठी हा हे औषध रामबाण फलदायी, सद्य फलदायी किंवा फायद्याचं नक्कीच ठरत असतं. आणि तुळशीची पानं, तुळशीच्या पानामध्ये म्हणजे तुळस ही औषधी गुणाची आहे, तुळशीचे वेगवेगळे उप फायदे आहेत. वडाचं झाड बघा, म्हणजे अक्षय झाड असं म्हणतो, अक्षय वटसुद्धा म्हणतो आपण. वडाचे झाड खूप वर्ष टिकतं, खूप कालावधी टिकतं. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या ज्या काही समस्या असतात, ज्या समस्या या वडाच्या पारंब्याच्या काड्यामुळं कमी होऊन जातात. सकाळ संध्याकाळ हा काही दिवस अवश्य त्याचा वापर करून घ्यावाच घ्यावा, त्याचा फायदा हा शंभर टक्के नक्कीच होणार आहे. तुळशीच्या पानाचासुद्धा वापर करून घ्यावा. आणि हेपॅटायटिस बीसाठी तुमच्या जवळच्या वैद्याच्या सल्ल्यानं आरोग्यवर्धिनी वटी आणि तुम्हाला सांगितलेलं जे काही कुमारी आसव नंबर एक, चार चमचे औषध, चार चमचे कोमट पाणी दोन वेळाला, हे जरी घेतलं तरीसुद्धा फायदा होऊन जाईल. म्हणजे हेपॅटायटिस बी पांढरं कावीळ याच्यावरती छान पद्धतीने फायदा हा नक्कीच होत असतो. गाऊटवरती काय सांगाल असे प्रश्न बरेच लोक विचारतात. तर गाऊटवरती मी तुम्हाला अवश्य माहिती सांगेल. सांगितलेले उपाय तुम्ही अवश्य करून घ्या. सांगितलेल्या उपायांचा वापर केलात तर तुम्हाला वेगवेगळे त्रास हे नक्कीच होणार नाही. आयुर्वेदामध्ये घरगुती उपाय खूप मोठ्या प्रमाणात असतात. या घरगुती उपायाचा आम्ही प्रचार प्रसार पुष्कळ प्रमाणात करत असतो आणि लोकांना त्याचा फायदासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. डॉक्टर विलास शिंदे यांच्या नावानं तुम्ही कुठेही असं सर्च केलं, यूट्यूबला करा, फेसबुकला म्हणा किंवा कुठेही सर्च केलं तरी वेगवेगळी माहिती मी सांगत असतो. या माहितीचा तुम्ही सर्व लोकांनी फायदा अवश्य करून घ्यावा, तर तुम्हाला त्याचा लाभ हा शंभर टक्के नक्कीच होणार असतो. तर सांगितलेले प्रयोग करून घ्या, सांगितलेल्या गोष्टी पारा करा. आणि आजकाल वेगवेगळे आजार वेगवेगळ्या नावाने निर्माण होत आहेत किंवा आता बघा टर्मन म्हणजे श शब्द खूप वेगवेगळे असतात, तर त्याला आयुर्वेदामध्ये दोषाचा म्हणजे कुठला दोष वाढला आहे, कुठल्या धातूची संप्र म्हणजे दोष बिघडला आहे, त्या हिशोबाने त्याच्यावरती उपचार हे आमच्याकडे आमच्यासारखे आयुर्वेदिक वैद्य करत असतात. तर अवश्य याचा फायदा घ्या, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा शंभर टक्के होऊन जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी माऊली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. पांडुरंग.